सुशांत महाजनचा, शिवेंद्रराजे भोसल्यांचा. ह्यांना बी नाम वाढवा. त्यांचा शिवेंद्रराजे भोसले यांचा, शेखर मोऱ्यांचा, दत्ता बनकर साहेबांचा. आता ते दगड घ्या पुढं.
दगड घ्या इकडे, इकडे तोंड करू.
भरघोस मताने निवडून द्या.
बाजूला कसं दिसायचं आम्हाला?
तुम्ही पुढं व्हा. तिकडे कुठे होणार आम्ही? तुम्ही या. काय मिलिटरीला काय हे व्हायला वाटतं.
चला, झाले का?
आज नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनसाठी सर्व भाजपचे उमेदवार 16, 17 आणि 18 हे उमेदवार आणि 19 हे सर्व उमेदवारांची आज पदयात्रेचा इथं शुभारंभ झालेला आहे. आणि इथून पुढं सर्वांनी भाजपच्या उमेदवारांनी कमळ या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करावे. चला बोला तुम्ही.
सातारा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज या पूर्व भागातील 4 प्रभागांचा प्रचाराचा शुभारंभ सातारा नगरपालिकेचे आत्ताचे होणारे नगराध्यक्ष श्री अमोलजी मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले खासदार, त्याचबरोबर नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 4 प्रभागामध्ये जे आमचे 8 उमेदवार या भागातून आहेत. 16मधील मी स्वतः आणि वैशाली राजे भोसले, 17मधून आमचे फिरोजभाई पठाण आणि त्याचबरोबर सौ पूनम निकम, त्याचबरोबर 16, 17, 18मधून शेखर मोरे पाटील आणि फरांदे वहिनी आणि 19मधून महाजन साहेब आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले आमचे हेमलता भोसले हे उमेदवार आपल्या या ठिकाणी या प्रभागातून निवडून येत आहेत. विशेष म्हणजे हा भाग पहिल्यांदाच सातारा शहरामध्ये समाविष्ट होत आहे. या समाविष्ट होत असणाऱ्या भागामध्ये पहिल्यांदाच ही निवडणूक होते. निवडणूक जरी आता होत असली तरी पाठीमागच्या कालखंडामध्ये आपल्या लक्षात येत असेल, या भागातून जवळजवळ हद्दवाढीसाठी आवश्यक असणारा जो 48 कोटीचा निधीच्या माध्यमातून रस्ते, लाईट, पाणी, आरोग्याच्या सुविधा आपण निर्माण करून दिलेल्या आहेत. भविष्य काळात सुद्धा आमच्या या विभागातून निवडून येणारे सर्व उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या शहरातील सर्वांगीण विकास केला जाईल. त्याचबरोबर अजिंक्यतारेचा सुशोभीकरणाचा भाग असेल, त्याचबरोबर हद्दवाढीतून येणारा हा नवीन रस्ता जो आपल्याकडनं होतोय अजिंक्यतारेच्या पायथ्याकडून, त्या रस्तासुद्धा चांगल्या स्वरूपाचा होणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा विकासापासून हा भाग कधीच वंचित राहणार नाही, याची ग्वाही या भागातील नागरिकांना मी दोन्ही महाराजांच्या वतीने देतो, आमच्या नगराध्यक्षांच्या वतीने देतो. आपलं प्रेम लोकसभा निवडणुकीला, आपलं प्रेम विधानसभा निवडणुकीला ज्या पद्धतीनं आपण दाखवलं आणि कमळ चिन्हावरती विश्वास दाखवला, तोच विश्वास भारतीय जनता पार्टीवरती दाखवून आपण पुन्हा एकदा या भागातून कमळ फुलूया आणि आमचे या चारही प्रभागातील सर्व उमेदवार त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावे अशी अपेक्षा आणि विनंती आपल्याकडे व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुशांत शांताराम महाजन. 2 डिसेंबर रोजी सातारा नगर परिषदेची जी होऊ घातलेली आत्ता निवडणूक आहे त्यासाठी आज प्रभाग क्रमांक 16, 17, 18, 19 या प्रभागांचा प्रचार शुभारंभ आणि आपल्या सातारचे होणारे नगराध्यक्ष जे अमोल उदयसिंह मोहिते यांच्या पदयात्रेचा आज इथं आपण प्रारंभ करत आहोत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, हद्दवाढीत आम्ही पहिल्यांदा नगरपालिकेत प्रवेश केलेला आहे. शाहूनगरचा पर्टिक्युलर विचार करता ह्या अगोदर कोणतीही स्थानिक स्वराज्य इथे संस्था इथे नव्हती. येणाऱ्या काळात आम्ही हद्दवाढीत आल्यामुळे लोकांच्या खूप अपेक्षा आहेत. विकासापासून थोडासा भाग वंचित राहिलेला आहे. बनकर साहेबांनी सांगितले हद्दवाढ झाल्यापासून दोन्ही महाराजांच्या माध्यमातून भरघोस निधी आत्ता इथं उपलब्ध झालेला आहे. यापुढे सुद्धा मी अध्यक्षांना आणि बनकर साहेबांना, शेखर मोरे पाटलांना विनंती करेन की थोडंसं आम्हाला फंडच्या बाबतीत आमची कोणती स्थानिक स्वराज्य संस्था नव्हती, त्यामुळे विशेष शाहूनगरवर त्यांनी कृपा दाखवावी आणि झुकतं माप द्यावं यासाठी मी त्यांना आत्तापासूनच विनंती करेन. आणि वेळोवेळी सभागृहात सुद्धा या दोघांच्या सगळ्यांच्या वरिष्ठांच्या माध्यमातून, दोन्ही महाराजांच्या माध्यमातून शाहूनगरचा जास्तीत जास्त विकास कसा होईल, जे लोकांच्या मनात सुंदर, स्वच्छ आणि सगळ्यांना हवा हवा असं वाटणारं शाहूनगरची निर्मिती नव्याने कशी करता येईल यासाठी माझा 100% कटिबद्ध आहे. मी लोकांना, स्थानिक लोकांना विचारात घेऊन स्थानिक लोकांच्या कामांची आखणी करताना प्रायोरिटी बेसवर आखणी केली जाईल. जे ओपन स्पेस आहेत त्यांना संपूर्ण ओपन स्पेसमध्ये डेव्हलपमेंटचा आमचा मानस आहे. आता पाण्याची जी योजना झालेली आहे 37 कोटीची, त्यामधून पाण्याचं पण थोड्या दिवसात प्रश्न सगळा निकाली लागणार आहे. त्याचबरोबर गटर, रस्ते आणि स्ट्रीट लाईट या बेसिक्स नीड्स ज्या आहेत त्याबरोबर पण आम्ही लक्ष देणार आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना नागरिकांना मी आभारी आहे त्यांचा की आज या प्रचार शुभारंभ आणि पदयात्रेत आपण सामील झाला आपला अमूल्य वेळ काढून, यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे.
होत असलेल्या निवडणुकीचा 17, 18 आणि 19 या प्रभागाचा प्रचाराचा शुभारंभ आज इथे संपन्न होत आहे आणि BJPचं कमळ हे 100% या प्रभागातून फुललेलं दिसेल एवढी मी ग्वाही देतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो.